नमस्कार. आपण अनेकदा अर्जुनाला कुरुक्षेत्रावर पाहतो, एक महान योद्धा, पण आपल्याच माणसांविरुद्ध लढण्याच्या कल्पनेनं गोंधळलेला.
हो, एक भावनाप्रधान योद्धा म्हणून.
बरोबर. पण त्याच्या त्या दुःखात, त्या विषादात फक्त भावना होत्या की एक अत्यंत सखोल सामाजिक युक्तिवाद पण दडलेला होता?
हाच तर सगळ्यात रंजक प्रश्न आहे. कारण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात अर्जुन जी कारणं देतो ना युद्धाला नकार देण्यासाठी, ती फक्त हे माझे आजोबा आहेत, हे माझे गुरु आहेत एवढी साधी नाहीयेत.
नाहीयेत.
खरं तर तो युद्धाच्या परिणामांचं असं काही चित्र उभं करतो की एखाद्या समाजशास्त्रज्ञालाही आश्चर्य वाटेल.
आणि आज आपण नेमकं तेच करणार आहोत. आपल्याकडे भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातला जो 41वा श्लोक आहे, त्यावर आधारित काही सविस्तर भाष्य आहे. आणि या स्रोतांच्या मदतीनं आपण अर्जुनाच्या आत दडलेल्या त्या समाजशास्त्रज्ञाला शोधणार आहोत. त्याचा तो युक्तिवाद आजही इतका खरा का वाटतो हे आपण पाहणार आहोत. चला तर मग या विचारांच्या गभीर पाण्यात उतरूया.
सुरुवात त्या मूळ श्लोकानेच करूया ग.
हो, नक्कीच.
कारण हा श्लोक म्हणजे अर्जुनाच्या संपूर्ण युक्तिवादाचा कणा आहे. तो श्रीकृष्णाला म्हणतो, अधर्माभिभवात कृष्ण प्रदुष्यंती कुलस्त्रियः.
स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः.
बरोबर.
याचा जो सरळ सोपा अर्थ आपल्या स्रोतांमध्ये दिलाय तो असा की हे कृष्णा, जेव्हा समाजात अधर्म वाढतो तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात.
आणि पुढे?
आणि स्त्रिया दूषित झाल्यावर हे वार्ष्णेय, समाजात वर्णसंकर निर्माण होतो. आता हे वरवर वाचलं तर या तीन शब्द खूप महत्वाचे वाटतात.
कोणते?
एक म्हणजे अधर्म, मग स्त्रिया दूषित होणे आणि तिसरा
वर्णसंकर. अगदी.
आणि याच तीन शब्दांमध्ये अर्जुनाची संपूर्ण सामाजिक भीती सामावलेली आहे. ही एक प्रकारची म्हणजे डॉमिनो इफेक्टसारखी साखळी आहे जी तो श्रीकृष्णासमोर मांडतोय.
चला तर मग पहिला डॉमिनो पाडूया. अधर्माभिभवात, अधर्माची वाढ झाल्यामुळे. म्हणजे अर्जुन युद्धाला अधर्माच्या वाढीचं मूळ कारण का मानतोय? त्याला नक्की काय म्हणायचंय? बघा, इथे अधर्म म्हणजे फक्त पाप किंवा वाईट कृत्य असं नाहीये.
अच्छा.
अर्जुनाचा मुद्दा खूप व्यापक आहे. तो म्हणतोय की या युद्धात दोन्ही बाजूचे पुरुष मारले जातील. पण हे फक्त सैनिक नाहीत, हे त्या त्या कुळांचे प्रमुख आहेत, वडीलधारी आहेत, गुरु आहेत.
म्हणजे जे समाजाला एका मार्गावर चालवतात तेच.
हो, जे समाजाला धर्म, नीती, परंपरा या मार्गावर चालवतात, तेच नष्ट होणार आहेत.
म्हणजे समाजाचा नैतिक आणि बौद्धिक कणाच मोडून पडेल, जसं जसं एखाद्या देशातली एक संपूर्ण पिढी जी देशाची मूल्ये जपते ती अचानक नाहीशी व्हावी तसं.
अगदी तसंच. आणि जेव्हा मार्ग दाखवणारेच नसतील तेव्हा समाजात एक प्रचंड पोकळी निर्माण होईल. कोण बरोबर, काय चूक हे सांगणारं कुणीच उरणार नाही. याच स्थितीला तो अधर्माची वाढ म्हणतोय. ही एक प्रकारची नैतिक अराजकतेची, म्हणजे मॉरल केऑसची स्थिती आहे. त्याला भीती वाटते की विजय कोणाचाही हो, पण समाज म्हणून आपण हरणार आहोत.
कारण आपण आपलं नैतिक अधिष्ठान गमावून बसणार आहोत.
बरोबर.
ठीक आहे, म्हणजे युद्धाचा परिणाम म्हणून समाजात एक नैतिक पोकळी निर्माण होईल. पण इथून पुढे अर्जुनाचा विचार खूपच विशिष्ट वळण घेतो. तो म्हणतो की या अधर्माच्या वाढीचा पहिला आणि थेट परिणाम कुणावर होईल?
कुलस्त्रियः प्रदुष्यन्ति.
कुळातील स्त्रिया दूषित होतात. खरं सांगायचं तर हे वाक्य आजच्या काळात ऐकताना थोडं विचित्र वाटू शकतं.
हो, पुरुषप्रधान संस्कृतीचा विचार वाटू शकतो.
बरोबर. आणि अनेक जण त्याचा तसाच अर्थ घेतात की पुरुष नसल्यामुळे स्त्रिया चारित्र्यहीन होतील किंवा त्यांचं नैतिक अधःपतन होईल.
पण आपल्याकडे असलेलं भाष्य या शब्दाकडे पूर्णपणे वेगळ्या आणि जास्त सखोल दृष्टिकोनातून बघतं.
एक मिनिट, म्हणजे प्रदूषंती किंवा दूषित होणे याचा अर्थ चारित्र्य भ्रष्ट होणे असा नाहीये? मग काय आहे?
इथेच तर खरी गंमत आहे. स्रोतांनुसार दूषित होणे हे स्त्रियांच्या चारित्र्यावरचं भाष्य नाहीये, तर त्यांच्या सामाजिक स्थितीवरचं भाष्य आहे.
अच्छा.
याचा अर्थ आहे त्यांची सामाजिक आणि भौतिक सुरक्षा धोक्यात येणे. कल्पना करा, एका समाजातले बहुतेक पुरुष युद्धात मारले गेलेत. आता त्या समाजातल्या स्त्रिया, मुलं, वृद्ध यांचं रक्षण कोण करणार? त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी कोण घेणार?
त्या पूर्णपणे असुरक्षित होतील. म्हणजे त्यांना आर्थिक, सामाजिक, शारीरिक प्रत्येक स्तरावर आधाराची गरज भासेल, पण तो आधारच नसेल.
अगदी. त्यांना संरक्षण देणारी, आधार देणारी जी कौटुंबिक आणि सामाजिक चौकट आहे तीच उद्ध्वस्त झालेली असेल.
हो.
या निराधार आणि असुरक्षित होण्याच्या स्थितीलाच प्रदूषंती असं म्हटलं आहे. हे करप्शन ऑफ their situation आहे, करप्शन ऑफ their character नाही, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
वाह, म्हणजे या एका अर्थाने तर अर्जुनाच्या संपूर्ण युक्तिवादाचा रोखच बदलला. तो स्त्रियांवर कोणताही दोषारोप करत नाहीये.
नाही.
उलट त्यांच्या संभाव्य दयनीय स्थितीबद्दल चिंता व्यक्त करतोय. तो त्यांना संभाव्य पीडित, पोटेन्शियल विक्टिम्स म्हणून पाहतोय, गुन्हेगार म्हणून नाही.
तंतोतंत. ही तर खूपच करुणामय आणि प्रगल्भ दृष्टी झाली, नाही का?
हो, नक्कीच.
तो समाजाचा एक मूलभूत नियम ओळखतोय. जेव्हा समाजात अराजक माजतं तेव्हा त्याचा पहिला आणि सर्वात मोठा फटका समाजातील असुरक्षित घटकांना बसतो.
आणि त्या काळात स्त्रिया आणि मुलं हेच सर्वात जास्त असुरक्षित होते.
बरोबर. त्यामुळे त्याचा युक्तिवाद पुरुषप्रधान नाही, तर तो समाजव्यवस्थेच्या वास्तवावर आधारलेला आहे.
ठीक आहे, म्हणजे अर्जुनाची विचारसाखळी अशी झाली, युद्धामुळे धर्मरक्षक पुरुष मारले जातील, त्यामुळे समाजात नैतिक अराजक माजेल.
या अराजकाचा पहिला परिणाम म्हणून स्त्रिया असुरक्षित होतील. पण अर्जुन इथेच थांबत नाही. तो म्हणतो, या असुरक्षिततेचा अंतिम आणि सर्वात भयंकर परिणाम म्हणजे हो, आता हा तर आणखी एक वादग्रस्त आणि गैरसमज असलेला शब्द आहे.
वर्णसंकर. प्रचंड गैरसमज असलेला. वर्णसंकर शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर आंतरजातीय विवाह किंवा आंतरवर्णीय विवाहांमधून जन्माला आलेली संतती असंच काहीतरी चित्र उभं राहतं आणि अनेकांना वाटतं की अर्जुनाला याचीच भीती वाटत होती.
पण आपल्या स्रोतांनुसार ही भीती इतकी साधी आणि सरळ नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. खरं तर आपल्या स्रोतांमधलं भाष्य सांगतं की वर्णसंकर या शब्दाचा संबंध रक्ताच्या शुद्धतेशी किंवा जातीव्यवस्थेशी कमी आहे आणि सामाजिक रचनेच्या विघटनाशी, म्हणजे ब्रेकडाऊन ऑफ सोशल ऑर्डरशी जास्त आहे.
काय म्हणताय?
वर्णसंकर म्हणजे सामाजिक गोंधळ किंवा सोशल केऑस.
एक मिनिट, म्हणजे वर्णसंकरचा अर्थ सामाजिक विध्वंस. ही तर पूर्णपणे वेगळीच गोष्ट झाली. म्हणजे अर्जुनाला आंतरजातीय विवाहांची भीती वाटत नव्हती.
नाही.
त्याला संपूर्ण समाजच कोलमडून पडेल याची भीती वाटत होती.
अगदी बरोबर. आपण हे असं समजू शकतो की जेव्हा कुटुंब व्यवस्थाच उद्ध्वस्त होते, स्त्रिया असुरक्षित असतात, तेव्हा पुढच्या पिढीला संस्कार कोण देणार?
बरोबर.
त्यांना त्यांच्या कुळाची परंपरा, ज्ञान, कौशल्य कोण शिकवणार? वडील, आजोबा, गुरु हेच नसतील तर मुलामुलींना योग्य मार्गदर्शन कसं मिळणार?
म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली जी ज्ञान हस्तांतरणाची साखळी आहे तीच तुटून जाईल.
हो. कोणत्या कुटुंबाची काय ओळख आहे, त्यांची मूल्य काय आहेत, हे सगळंच अस्पष्ट होऊन जाईल.
आणि यातून जी पिढी तयार होईल ती पूर्णपणे गोंधळलेली असेल. तिला आपली मुळं, आपली ओळख, आपला इतिहास याबद्दल काहीच माहिती नसेल.
ही एक प्रकारे कल्चरल एमनेजिया, सांस्कृतिक स्मृतिभ्रंशाची अवस्था आहे.
हो.
याच संपूर्ण सामाजिक आणि सांस्कृतिक विघटनाला अर्जुन वर्णसंकर म्हणतोय. ही एक अशी स्थिती आहे जिथे समाजाचे नियम, मूल्य, रचना सगळंच नष्ट होतं. समाजशास्त्रज्ञ याला अनोमी म्हणतात.
अनोमी?
एक अशी अवस्था जिथे सामाजिक नियमच अस्तित्वात राहत नाहीत.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे अर्जुनाची भीती किती खोलवरची होती. त्याला फक्त युद्धात होणारी जीवितहानी दिसत नव्हती.
नाही.
मग त्यातून निर्माण होणारी एक ओळखहीन, संस्कारहीन आणि भरकटलेली पिढी दिसत होती. हे तर एखाद्या राज्याच्या पराभवापेक्षाही भयंकर आहे.
म्हणूनच तो इतका व्याकुळ झाला आहे. तो श्रीकृष्णाला सांगतोय की आपण ज्या राज्यासाठी, ज्या सुखासाठी लढतोय, ते सुख भोगायला एक सुसंस्कृत आणि स्थिर समाजच उरणार नसेल तर त्या लढाईला काय अर्थ आहे?
हा त्याचा अत्यंत प्रभावी आणि तर्कशुद्ध युक्तिवाद आहे.
बरोबर.
आता जर आपण ही संपूर्ण विचारसाखळी एकत्र पाहिली तर त्यामुळे धर्मरक्षकांचा नाश,
युद्ध, मग नैतिक अराजक म्हणजे अधर्म,
त्यातून स्त्रियांची सामाजिक असुरक्षितता म्हणजे प्रदूषंती, संपूर्ण सामाजिक आणि सांस्कृतिक विध्वंस याला तो वर्णसंकर म्हणतो.
आणि शेवटी
हे सगळं एकमेकांशी इतकं घट्ट जोडलेलं आहे.
आणि हेच अर्जुनाच्या विचारांचं सौंदर्य आहे.
तो फक्त भावनांच्या आहारी जाऊन बोलत नाहीये. तो युद्धाच्या परिणामांचं एक सिस्टमॅटिक अनालिसिस करतोय.
Cause and effect.
हो, कॉज अँड इफेक्टचा संबंध तो स्पष्टपणे मांडतोय. तो श्रीकृष्णाला केवळ भावनिक साद घालत नाहीये, तर एक अत्यंत गंभीर सामाजिक धोक्याची सूचना देतोय.
खरंय. आणि हे ऐकल्यावर मला आजच्या काळातल्या युद्धांची आठवण होते. आपण बातम्यांमध्ये पाहतो, सिरिया, अफगाणिस्तान किंवा इतर संघर्षग्रस्त देशांमध्ये काय होतं? पुरुष मारले जातात किंवा लढायला जातात.
स्त्रिया आणि मुलं निराधार होतात.
शिक्षण व्यवस्था कोलमडते, पिढ्यानपिढ्या चालत आलेली जीवनशैली नष्ट होते, एक संपूर्ण पिढी बर्बाद होते. म्हणजे अर्जुनाची भीती 5000 वर्षानंतरही तितकीच खरी आणि अस्वस्थ करणारी आहे.
अगदी. म्हणूनच गीतेतील हा भाग कालातीत आहे. अर्जुनाने मांडलेली समस्या ही केवळ त्या काळापुरती मर्यादित नव्हती. ती कोणत्याही मोठ्या सामाजिक उलथापालथीनंतर निर्माण होणारी एक सार्वत्रिक समस्या आहे.
बरोबर.
तो एका विशिष्ट युद्धाबद्दल बोलत असला तरी त्याचा युक्तिवाद हा युद्धाच्या सामाजिक परिणामांवरचे कालातीत भाष्य आहे.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट माझ्या मनात पक्की बसली आहे. आपण अर्जुनाला नेहमी अर्जुन विषाद योग म्हणतो, म्हणजे अर्जुनाचं दुःख.
हो.
असं म्हणून आपण त्याला थोडं कमी लेखतो, पण खरं तर तो विषाद नाही, ती एक सखोल सामाजिक चिंता आहे. He is not just sad, he is deeply concerned about the future of his society.
खूपच छान मुद्दा आहे हा. त्याच्या चिंतेत स्वार्थ नाही. माझ्या नातेवाईकांना मारल्यावर मला दुःख होईल, याच्या पलीकडे जाऊन त्यांना मारल्यावर समाजाचं काय होईल हा विचार तो करतोय.
हो.
या अर्थाने तो त्या क्षणी एका योद्ध्यापेक्षा जास्त एका समाजपुरुषाचा, एका राष्ट्रपुरुषाच्या भूमिकेतून बोलतोय.
त्याला फक्त रणांगणावरचं चित्र दिसत नाहीये, तर त्या युद्धानंतरची अनेक दशकं कशी असतील याचं भीषण चित्र दिसतंय.
बरोबर.
तर थोडक्यात भगवद्गीतेतला हा एक श्लोक म्हणजे केवळ युद्धाबद्दलच्या संवादाचा भाग नाही.
नाही, अजिबात नाही.
तर तो सामाजिक स्थैर्य, कौटुंबिक रचना आणि संस्कृतीच्या भवितव्यावर केलेले एक गंभीर चिंतन आहे.
हो, आणि यात अर्जुनानी नकळतपणे एक अत्यंत महत्वाचा सिद्धांत मांडलाय.
कोणता?
की कोणत्याही समाजाच्या आरोग्याचा खरं मोजमाप हे त्या समाजातील सर्वात असुरक्षित घटकांच्या स्थितीवरून होत असतं. जर स्त्रिया आणि मुलं सुरक्षित आणि स्थिर नसतील तर तो समाज वरवर कितीही बलाढ्य दिसत असला तरी आतून तो खोकरलेला असतो.
आणि त्याची मुख्य चिंता ही नातेवाईकांना मारण्याच्या पापाची नाही, तर त्या कृतीमुळे संपूर्ण समाजच कसा उद्ध्वस्त होईल याची आहे.
अगदी. पापाची भीती वैयक्तिक आहे, पण समाज उद्ध्वस्त होण्याची भीती सामूहिक आहे. अर्जुन इथे वैयक्तिक पातळीच्या पुढे जाऊन सामूहिक भविष्याचा विचार करतोय.
आणि याच विचारातून आजच्या चर्चेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो.
काय आहे तो?
अर्जुनाच्या या युक्तिवादाच्या केंद्रस्थानी काय आहे, तर कौटुंबिक रचना आणि स्त्रियांची सुरक्षितता. त्याच्या मते हीच सामाजिक स्थिरतेची गुरुकिल्ली आहे.
हो, जर कुटुंब व्यवस्था टिकली, स्त्रिया सुरक्षित राहिल्या तर समाज टिकेल.
तर विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आजच्या 21व्या शतकात सामाजिक स्थिरतेची आपली कल्पना यापेक्षा किती वेगळी आहे किंवा यात काही साम्य आहे का? आज आपण सामाजिक स्थिरतेचा विचार करताना GDP, आर्थिक विकास, राजकीय स्थिरता या गोष्टींना महत्त्व देतो. पण अर्जुनाने मांडलेला कौटुंबिक आणि सामाजिक आरोग्याचा मुद्दा आपण विसरलो आहोत का?
हाच तो प्रश्न आहे. आजही जेव्हा एखादा समाज मोठ्या संकटातून जातो, मग ते युद्ध असो, नैसर्गिक आपत्ती असो किंवा मोठी आर्थिक मंदी असो,
तेव्हा त्याचा पहिला आणि सर्वात खोलवर परिणाम कोणावर होतो?
आजही तो कुटुंबांवर आणि विशेषतः स्त्रिया आणि मुलांवरच होतो ना?
कदाचित सामाजिक स्थिरतेचे आपले मापदंड बदलले असतील, पण समाजाच्या आरोग्याचा मूळ आधार तो आजही तोच आहे का, जो अर्जुनाने ओळखला होता? यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.